नमस्कार मंडळी, मी अक्षा Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मी एक साडी घेतलेली आहे जुनी आणि एक अस्तर घेतलेलं आहे. आपल्याला खूप छान असं आपल्या लहान मुलांची कपडे ठेवण्यासाठी ऑर्गनायझर तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला तांदळाची गोणी किंवा आटा बॅग घ्यायची आहे. आटा बॅग वापरली तरी चालते आणि त्याच्यानंतर ते एक अखंड पट्टी कट करून घ्यायची आहे किंवा तुमच्या मापाने तुम्हाला तीस बाय पंधराचं किंवा काय असं घ्यायचं असेल तर घ्या. तुम्हाला जेवढं मोठं करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आयत आकृती घ्या, चौकोनी घ्या, तशा पद्धतीने घ्या. आणि टाचणीने आपल्याला ते एकमेकावरती म्हणजे पहिलं अस्तर, तांदळाची गोणी आणि त्याच्यानंतर साडी असं ठेवून टाचणीने पॅक करायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आडवी आणि उभी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे त्याच्यावरती. मी हे <clears throat> आहे ऑर्गनायझर हे तीस बाय पंधराचं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणत्याही मापाचं घेऊ शकता. आणि जसं आपल्याला मोठं क जेवढं मोठं करायचं आहे तेवढं आपण मोठं करू शकतो. त्या पद्धतीने आपल्याला हे घ्यायचं आहे. तर इथं मी शिलाई मारून घेतलेली आहे. आपली शिलाई मारून झाल्यानंतर आपण आपल्याला कोणताही कापड घ्यायचं आहे आणि चारी बाज चारी बाजूनी आपल्याला गोट मारून घ्यायचं आहे. तर मी ज्या पद्धतीने पायपिंग करायचं आहे किंवा गोट मारून घ्यायचं आहे तुमच्या पद्धतीने कसं, मी आता पायपिंग पायपिंग केलेलं आहे. मोठं मोठ्या आकारात करायचं आहे आपल्याला, छोटं नाही करायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला तो गोट मारायचा आहे. असा गोट मारल्यानंतर आपली बाहेरची शिलाई आहे ती व्यवस्थित झाकून जाते, त्याच्यामुळं ओबड ओबडधोबड असं दिसत नाही. शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला ते एकावरती एक दुमडून दोन जे आहे ते एकावरती एक दुमडून घडी मारून दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर आपल्याला बाहेरच्या साईडला ठेवायचं आहे, कारण आपल्याला शिलाई मारायची आहे. मी मध्ये दुमडलेलं आहे आणि एकावरती एक ठेवून शिलाई मारलेली आहे. आणि आपल्याला दोन कोपऱ्यात आहे ते पाच बाय पाचचं अंतर घ्यायचं आहे, एकसारखं अंतर घ्यायचं आहे. मी व्हिडिओवर दाखवलेलं आहे, कमी जास्त झालेलं होतं. तर ज्या बंद बाजू आहेत त्या बाजूने आपल्याला पाच बाय पाच किंवा सात बाय सातचा अंतर घ्यायचं आहे. जेवढी उंची पाहिजे आपल्याला, जेवढं रुंद ऑर्गनायझर पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. तर मी त्या पद्धतीने घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. तर ते ते ऑर्गनायझर त्या पद्धतीने रुंद होतं आणि हाईटला वगैरे आप आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ते कट मारून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते एकावरती एक जुळवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. मी ज्या पद्धतीने मारलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. तर तुमचं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही कितीही कपडे बसवू शकता. अशा पद्धतीने आपलं सुंदर असं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्या कडा आहेत कोपरे आहेत त्याच्या कडेने दापटिपा वगैरे मारून घ्यायच्या आहेत फिनिशिंगसाठी आणि ते ऑर्गनायझर एकदम व्यवस्थित उभं राहतं त्याच्यामुळं दापटीप मारलीत की. तर अशा पद्धतीने दापटिपा मारून घ्यायची आहे. मी खालच्या साईडला चौकोनी दापटीप मारलेली आहे आणि चारही कोपऱ्यातनं उभी बिना शिलाई मारून घ्यायची आहे, मी जशी मारलेली आहे तशी. इथं तुम्ही बघू सका शकता खूप सुंदर असा उभा राहतोय बघा ऑर्गनायझर आणि त्याच्यात भरपूर कपडे ठेवतात. माझे बेडशीट, सतरंजा, छोट्या छोट्या गोधड्या माझ्या बाळाच्या, पडदे वगैरे सगळे मी ह्याच्यात ठेवलेले आहेत. बेडशीट वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असं छान असं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कपाटात ठेवण्यासाठी ऑर्गनायझर तयार करू शकता. आता आपण दुसरं ऑर्गनायझर तयार करणार आहे. त्यालासुद्धा आपण मी इथं चौकोनी घेतलेला आहे. पंधरा बाय पंधराचं चौकोन घ्यायचं आहे आपल्याला. आधी तीस बाय तीसचं दोन्ही बाजूने मी साड्या लावलेल्या आहेत. तुमच्याकडं दुसरं वेगळं अस्तर असलं किंवा डिझाईनचं वेगळं कापड असलं तरी तुम्ही तिथं लावू शकता. इथं टाचणीने पॅक करून घेत आहे मी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जुळवून आतल्या साईडनं बाहेरच्या साईडनं आपल्याला त्या ठेक्याला कापड लावायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला उभी आडवी शिलाई मारून घ्यायची आहे. मी हे पूर्ण चौकोन घेतलेलं आहे आपल्याला, कारण <coughs> जरा थोडीशी छोटी साईज आपल्याला ऑर्गनायझरची करायची आहे. आधी आपण मोठी साईजमध्ये मोठं ऑर्गनायझर केलेलं आहे, तर आता इथं आपल्याला छोटं कपड्यांसाठी करायचं आहे. तर अशा पद्धतीने आडवी उभी डी शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी इथं शिलाई मारून घेत आहे. इथं आता आपली शिलाई मारून झाल्यानंतर एकावरती एक घडी मारायची आहे, मध्यभागी घडी मारायची आहे आणि एकसारखं दो तिन्ही बाजूनी कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं मी एकसारखं कट करून घेतल्यानंतर गोट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला दुसरं कापड लावायची गरज पडणार नाही. मी इथं दुमडून छो छोटंसं दुमडलेलं आहे आणि त्याच्यावर शिलाई मारलेली आहे आणि मध्यभागी दुमडून दोन्ही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आणि इथं दोन्ही बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला इथं तीन बाय तीनचं मी कट मारलेला आहे. तर तुम्ही पाच बाय पाचचा सुद्धा मारू शकता, पण मला इथं मी छोटंसं ऑर्गनायझर केलेलं होतं, छोटं कटिंग पंधरा बाय पंधराचं घेतलेलं होतं. तर मी इथं तीन बाय तीनचंच मारलेलं आहे कटिंग आणि त्याच्यावरती दुमडून शिलाई मारलेली आहे आणि आपलं ऑर्गनायझर मी सरळ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तळाला चौकोनी शिलाई दापटीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर उभी चारी कोपऱ्यातनं शिलाई मारून घेतलेली आहे, जेणेकरून ऑर्गनायझर आपल्याला चांगल्या पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येईल. तर इथं तुम्ही बघू शकता ऑर्गनायझर आपलं अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर खूप छान असं तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्गनायझर तयार करू शकता. ह्याच्यात तुम्ही छोट्या मुलांची, तुमच्या लहान मुलांची कपडे रेग्युलर यूजवाली ठेवू शकता, जेणेकरून त्यांना कपडा ठेवल्यानंतर स्वतःची स्वतः का कपडे सापडतील आणि घेता पण येतील. तर अशा पद्धतीने मी कपडे ठेवून पण तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे ऑर्गनायझर तुम्ही करून ठेवू शकता. भरपूर कपडे ह्याच्यात बसतात. तर आपण पुढचं ऑर्गनायझर बघणार आहोत. तर चला आपण आता ह्या ऑर्गनायझरचा आपल्याला आयताकार ठेवायचा आहे. हे माझ्या लहान मुलासाठी ऑर्गनायझर तयार करत आहे. तर मी वीस बाय असं काहीतरी पंधराचा असं काहीतरी ठेवलेलं आहे किंवा आपल्याला तीस बाय दहा पंधराचं असं काहीतरी ठेवायचं. तर इथं मी बघू शकता एक अस्तर आतल्या साईडला गोणी आणि वरच्या साईडला मी ड्रेसचं कापड घेतलेलं आहे आणि ते कापड आपल्याला एकत्र ते कापड तिन्ही आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत. आडवी उभी शिलाई मारायची आहे जेणेकरून ते कापड हलणार नाही त्याच्यासाठी. तर इथं मी आडवी आणि उभी शिलाई मारून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर <clears throat> शिलाई मारून झाल्यानंतर सगळं कडेने एकसारखं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर गोट मारावं, नाही वाटलं तर डायरेक्ट दुमडून तुम्ही हे करू शकता. इथं मी गोट लावलेला आहे जेणेकरून ते व्यवस्थित राहील त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने गोट मारला तरी चालेल. गोट मारल्यामुळं काय होतं, फिनिशिंग येतं खूप छान वाटतं. त्याच्यामुळे मी इथं गोट मारलेला आहे आणि मध्यभागी दुमडलेला आहे आणि दुमडल्यानंतर दोन्ही बाजूनी उघड्या दोन बाजू आहेत त्या बाजूनी शिलाई मारलेली आहे. आणि आपल्याला कोपरा आहे तो दोन बाय दोन चौक दोन बाय दोनचा चौकोन घ्यायचा आहे आणि तो दुमडून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. ती शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला ऑर्गनायझर सरळ करायचा आहे आणि तळाची बाजू आहे तिथं आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे जेणेकरून आपलं ऑर्गनायझर उभं राहील. तळाशी शिलाई मारून झाल्यानंतर मग चारी कोपऱ्यातनं चारी उभे अशा शिलाई मारून घ्यायचे आहेत. व्यवस्थित ऑर्गनायझर उभं राहतं आणि त्याच्यात आपले कपडे ठेवायचे आहेत. मस्तपैकी लहान मुलांचे कपडे तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. तर मग मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.